दिनांक 29/4/2025 रोजी देवळाली कॅम्प हद्दीतील लेविट मार्केट समोरील असलेली जुनी बिल्डिंग ही पाडण्यासाठी बिल्डर वारिस सलीम खान पठाण आणि 30 ते 40 गुंड प्रवृत्तीचे बाउन्सर सहकारी जेसीबी क्रेन घेऊन आले होते. बिल्डिंगमधील वादी प्रतिवादी यांचा कोर्टात वाद चालू आहे. सरकारी कुठल्याही प्रकारचा आदेश न घेता वारिस सलीम खान पठाण तसं त्याचे सहकारी दादागिरी करीत होते. गेल्या 50 ते 60 वर्षांपासून भाडेकरू असणाऱ्या दुकानदारांना आणि नागरिकांना घर खाली करा असा दम देत असल्याची संतप्त प्रतिक्रिया स्थानिक दुकानदार तसंच नागरिकांनी दिली आहे. त्याचबरोबर बातमीसाठी चित्रीकरण करण्यासाठी स्थानिक पत्रकार गेले असता त्यांनाही वारिस पठाण तसंच त्यांच्या बाउन्सर गुंडांनी दमदाटी शिवीगाळ केली आहे. या वारिस पठाण व्यक्तीपासून संरक्षण मिळण्यासाठी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात वरिष्ठांना तक्रार अर्ज देखील देण्यात आला. सदर अर्जावर माजी नगरसेवक भगवान कटारिया, अंजुम मकरानी, मुदस्सर रईस खान, मुजम्मिल रईस खान, हेमा कटारिया, वसीम शेख, दिव्या कारडा, जितू जेसवानी, दानी शेख, नारी किराणा, किशोर स्मार्ट कनेक्शन आदींच्या स्वाक्षऱ्या असून उपस्थित होते.
दिव्या कारड़ा, लक्ष्मी स्टोर्स, ये हमारा दुकान है. हम लोग यहाँ पे 60 साल से एज ए रेंटल रह रहे हैं, टेनेंट्स रह रहे हैं. अब कल रात 28 अप्रैल को हमको रात को 9:15 बजे देवलाली पुलिस स्टेशन में बुलाया गया और बोला गया कि 29 तारीख सवेरे 8 बजे तुम्हारी दुकानें तोड़ी जाएंगी. हमको इसके बारे में प्रायर नोटिस कोई भी नहीं मिला है, हमें इस बारे में कोई जानकारी दी नहीं गई है. ये अचानक से रात को बुलाया और सुबह तुम्हारी दुकान तोड़ देंगे, ऐसा बोल दिया गया है हमें. सामने से ये देखिए, जेसीबी, उनके बाउंसर सब उधर बैठे हुए हैं. ठीक है, हमारे लिए ये एक थोड़ा सा टेंशन वाला माहौल क्रिएट हो रहा है. हम चाहते हैं कि कोई हमारी तरफ भी देखे, हमारे लिए भी इंसाफ दीजिए कि ऐसा कुछ नहीं होता. आप हमको प्रायर इंटीमेशन दीजिए ना. अगर आपने अपनी प्रॉपर्टी किसी को बेची है तो बंदे से बोलिए, हमसे आके मिले, उनको क्या चाहिए या हमें क्या चाहिए, हमसे बैठ के बात करें. लीगली जो भी हो, ऑन टेबल बात करिए.
मुमताज रईस खान आहे. माझ्या घरवाल्याचं नाव रईस खान आहे आणि आम्ही 50-60 वर्षापासून इथे राहत आहे आणि आमच्या मागे पुढे कोणी नाही. आम्हाला घर नाही, काही नाही आणि हे लोकांनी आमच्या संगत हे जबरदस्ती केले, बुलडोजर आणले, आम्हाला मारायला लोक आणलेले आहे. आमचे लहान लहान पोरं आहे, मी हार्ट पेशंट आहे. तर आम्ही याच्यावर आम्हाला न्याय, सगळे इकडचे सगळे लोक त्यांच्या मिळालेले आहे. मग आमच्याबरोबर पण कोणी पाहिजे की नाही आम्हाला कोणतरी? कंप्लेंट किती वेळा झालेले आहे, पण आता हे लोक काही आमच्यावर डायरेक्ट नोटीस दिली नाही, काही नाही ना, आले आम्हाला बुलडोजर घेऊन आणि घर तोडून टाकणार आम्ही तुमचे, असे म्हणतात हे लोक. पोरं आहे ते सगळे गुंडे आणले आमच्याला मारायला आणि आम्ही आमचे लेकं बाळ सुनं कुठे जाणार?
RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, देवळाली कॅम्प.